नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. मतदार याद्या दुरुस्तीच्या कामात सर्व राजकीय पक्षांनी योगदान देण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएचा दोनशे दोन जागांवर विजय, महाआघाडीला पस्तीस जागा. नगरपरिषद तसंच नगरपंचायत निवडणुकीसाठी ऑफलाईन पद्धतीनं उमेदवारी अर्ज करता येणार. यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार शिल्पकार राम सुतार यांना प्रदान. ज्येष्ठ अभिनेत्री कामिनी कौशल यांचं वृद्धापकाळानं निधन. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला दोन दिवस थंडीचा येलो अलर्ट. आता सविस्तर बातम्या. मतदार याद्या दुरुस्तीच्या कामात सर्व राजकीय पक्षांनी योगदान देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. काल बिहार निवडणूक निकाल हाती आल्यानंतर दिल्लीत भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयात पक्ष कार्यकर्त्यांना पंतप्रधान संबोधित करत होते. आजचा तरुण मतदार याबाबत जागरूक असल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं. ते म्हणाले,
बिहार के युवा ने मतदाता सूची शुद्धिकरण को जबरदस्त तरीके से सपोर्ट किया और मैं मानता हूं कि लोकतंत्र की पवित्रता के लिए हर मतदाता की अहमियत होती है, उसका हक होता है. अब हर दल का ये दायित्व बनता है कि वे पोलिंग बूथ पर अपनी अपनी पार्टियों को सक्रिय करें और मतदाता सूची शुद्धिकरण के काम में उत्साह के साथ जुड़े.
आपलं सरकार युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत छठ पूजेचा समावेश करण्यासाठी प्रयत्नरत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. आपल्या देशासह संपूर्ण विश्वानं ही संस्कृती जाणून घेणं हा यामागचा उद्देश असल्याचं पंतप्रधान म्हणाले. बिहारच्या जनतेनं दिलेला हा जनादेश आपल्याला जनता जनार्दनाची सेवा करण्याची तसंच नव्या संकल्पांसह काम करण्याची शक्ती देणारा असल्याचं सांगत पंतप्रधानांनी बिहारच्या जनतेचे आभार मानले.
बिहार ने दो हज़ार दस के बाद का सबसे बड़ा जनादेश एनडीए को दिया है. मैं बहुत विनम्रता से एनडीए के सभी दलों की ओर से बिहार की महान जनता का आभार व्यक्त करता हूं.
या निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडी एनडीएनं विधानसभेच्या दोनशे त्रेचाळीस जागांपैकी दोनशे दोन जागा जिंकून दणदणीत बहुमत मिळवलं. यामध्ये भारतीय जनता पक्षानं एकोणनव्वद जागा जिंकल्या असून संयुक्त जनता दलानं पंच्याऐंशी तर केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीनं एकोणीस जागांवर विजय मिळवला. काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दलाच्या महाआघाडीला अवघ्या पस्तीस जागा मिळाल्या. यामध्ये राजदनं पंचवीस तर काँग्रेसनं सहा जागांवर यश मिळवलं. केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी यांच्या हिंदुस्थानी आवाम मोर्चाला पाच तर संयुक्त जनता दलातून बाहेर पडलेले उपेंद्र कुशवाह यांच्या राष्ट्रीय लोक मोर्चाला चार जागा मिळाल्या. इतर पक्षांमध्ये मजलिसे इत्तेहाद उल मुसलमीन एमआयएम पक्षानं पाच, भारतीय कम्युनिस्ट पक्षाला दोन, तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय समावेशी पक्ष तसंच बहुजन समाज पार्टीला एका जागेवर विजय मिळवला. प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पक्षाला एकही जागा मिळवता आली नाही. देशभरातल्या आठ विधानसभांच्या पोटनिवडणुकांचे निकालही काल जाहीर झाले. यामध्ये भाजप तसंच काँग्रेस पक्षानं प्रत्येकी दोन जागांवर विजय मिळवला, तर आम आदमी पक्ष, झारखंड मुक्ती मोर्चा, मिझो नॅशनल फ्रंट तसंच पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टीला एका जागेवर विजय मिळाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या विजयाबद्दल एनडीएच्या सर्व घटक पक्षांचं अभिनंदन केलं. छत्रपती संभाजीनगर, जालना तसंच लातूर इथे भाजप पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. नगरपरिषदा तसंच नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवारांना ऑनलाईनसोबतच ऑफलाईन पद्धतीनं सुद्धा नामनिर्देशनपत्र सादर करता येणार आहे. आज शनिवारी तसंच उद्या रविवारी सुटीच्या दिवशीही नामनिर्देशनपत्र स्वीकारण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगानं सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिले आहेत. अतिवृष्टी आणि पुरामुळे खरडून गेलेली शेतजमीन पूर्वस्थितीत आणण्यासाठी लागणारी माती, गाळ, मुरूम आदी मोफत पुरवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. महसूल विभागानं याबाबतचं परिपत्रक काल जारी केलं. पाच ब्रास गौण खनिजासाठी स्वामित्व धनातून सूट मिळेल असं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. प्रख्यात शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सन्मानचिन्ह, मानपत्र आणि पंचवीस लाख रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. उत्तर प्रदेशात नोएडा इथे सुतार यांच्या निवासस्थानी हा सोहळा पार पडला. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त काल देशभरात त्यांना अभिवादन करण्यात आलं. बालदिनही काल साजरा झाला. मुंबईत राजभवनात पंडित नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून अभिवादन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर इथेही महापालिकेसह शैक्षणिक संस्थांमधून पंडित नेहरूंना अभिवादन करण्यात आलं. अनंत भालेराव विद्यामंदिर माध्यमिक शाळेत अनंतराव भालेराव यांची जयंतीही काल उत्साहात साजरी करण्यात आली. ज्येष्ठ अभिनेत्री कामिनी कौशल यांचं मुंबईत त्यांच्या राहत्या घरी वार्धक्यानं निधन झालं. त्या अठ्ठ्याण्णव वर्षांच्या होत्या. त्यांच्या कारकिर्दीचा संक्षिप्त वेध घेणारा हा वृत्तांत.
चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी लाहोर इथं जन्मलेल्या कामिनी कौशल यांनी एकोणीसशे शेहेचाळीस साली प्रदर्शित झालेल्या नीचा नगर या चित्रपटापासून आपल्या सिने कारकिर्दीला सुरुवात केली. हा चित्रपट कान चित्रपट महोत्सवात त्यावर्षीचा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला होता. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली दिलीप कुमार यांच्यासोबतचा नदिया के पार, राज कपूर यांच्यासोबतचा आग तसंच देवानंद यांच्यासोबतच्या शायर या चित्रपटापासून ते दोन हजार बावीसमध्ये प्रदर्शित झालेल्या आमिर खान यांच्या लाल सिंग चड्ढा या चित्रपटापर्यंत कामिनी कौशल यांनी विविध भूमिका साकारल्या.
नव्वदच्या दशकात त्यांनी दूरदर्शनवरून लहान मुलांसाठी चांद सितारे या कळसूत्री बाहुल्यांच्या कथा मालिकेसह खेल खिलौने, चंदामामा, हरीभरी फुलवारी आदी मालिकांचं सादरीकरण केलं. कामिनी कौशल यांनी मुलांसाठी लिहिलेल्या कथा अनेक बालमासिकांमधून प्रसिद्ध झाल्या. कामिनी कौशल यांच्या निधनामुळे अभिनय क्षेत्रातल्या एका युगाचा अंत झाल्याची भावना व्यक्त होत आहे.
कोलकाता इथे ईडन गार्डनमध्ये कालपासून सुरू झालेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव एकशे एकोणसाठ धावात गुंडाळला. पाहुण्या संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. भारतीय गोलंदाजांसमोर त्यांचे फलंदाज खेळपट्टीवर टिकाव धरू शकले नाहीत. जसप्रीत बुमराहनं अवघ्या सत्तावीस धावा देत पाच बळी घेतले. मोहम्मद सिराज आणि कुलदीप यादव यांनी प्रत्येकी दोन तर अक्षर पटेलनं एक गडी बाद केला. कालचा खेळ थांबला तेव्हा भारताच्या पहिल्या डावात एक बाद सदोतीस धावा झाल्या होत्या. यशस्वी जयस्वाल बारा धावांवर तंबूत परतला तर के एल राहुल तेरा आणि वॉशिंग्टन सुंदर सहा धावांवर खेळत आहेत. साहित्य अकादमीचे बाल साहित्य पुरस्कार काल नवी दिल्लीत अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यात मराठीसाठीचा पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुरेश सावंत यांना त्यांच्या आभाळमाया या कविता संग्रहासाठी प्रदान करण्यात आला. ताम्रपट आणि पन्नास हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. राज्यात आजपासून सोयाबीन, मूग, उडीद खरेदी केंद्र सुरू होणार असून बीड इथे तेवीस केंद्रांवर ही खरेदी होणार आहे. दरम्यान जिल्ह्यात तेरा नोव्हेंबरपर्यंत अकरा हजार एकशे बेचाळीस शेतकऱ्यांनी उडीद आणि सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात परवा सतरा नोव्हेंबरपासून कुष्ठरोग सर्वेक्षण मोहीम राबवली जाणार आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील संपूर्ण तर शहरी लोकसंख्येतल्या जोखीमग्रस्त भागात हे सर्वेक्षण करण्यात येणार असल्याचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कळवण्यात आलं आहे. बीड जिल्ह्यात नऊशे जनावरांना लंपी आजार झाला असून अठ्ठावन्न जनावरं दगावली आहेत. जिल्ह्यात प्रतिबंधात्मक उपाययोजना करून तातडीनं नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी केली आहे. या मागणीचं पत्र त्यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलं आहे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यातल्या रामसगाव आणि मानेपुरी जिल्हास्तरीय विजेत्या ग्रामपंचायतींची काल विभागीय तपासणी करण्यात आली. पुरस्कारप्राप्त ग्रामपंचायतींनी स्वच्छतेच्या उपक्रमात सातत्य ठेवण्याचं आवाहन विभागीय अप्पर आयुक्त सुषमा देसाई यांनी यावेळी केलं. चौसष्टाव्या हौशी राज्य नाट्य स्पर्धा नांदेड इथं उद्यापासून येत्या सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान होणार आहेत. नांदेडसह परभणी जिल्ह्यातील विविध संघांचे प्रयोग या केंद्रांवर सादर होणार आहेत. राज्यात काल जळगाव इथं सर्वात कमी नऊ पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. त्याखालोखाल गोंदिया तसंच नाशिक इथे सुमारे साडेदहा अंश तापमान नोंदवलं गेलं. मराठवाड्यात बीड इथे अकरा अंश, परभणी इथे साडेबारा अंश, छत्रपती संभाजीनगर इथे तेरा अंश तर धाराशिव इथे चौदा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला उद्या आणि परवा तर जालना तसंच बीडला परवा थंडीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या.
मतदार याद्या दुरुस्तीच्या कामात सर्व राजकीय पक्षांनी योगदान देण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएचा दोनशे दोन जागांवर विजय, महाआघाडीला पस्तीस जागा. नगरपरिषद तसंच नगरपंचायत निवडणुकीसाठी ऑफलाईन पद्धतीनं उमेदवारी अर्ज सादर करता येणार आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला दोन दिवस थंडीचा येलो अलर्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.